करता त्यांनी अतोनात मेहनत घेतली, प्रयत्न केले. माझ्या शेतकऱ्याच्या शिवारामध्ये पाणी आल्याशिवाय शेतकरी खऱ्या अर्थाने स्वतःचं क्षेत्र हिरवेगार करू शकत नाही. इथलं सोयाबीनचं पीक असेल, कापसाचं पीक असेल, माझ्या ऊसाचं पीक असेल, जे काही माझा इथला बहादर शेतकरी पिकं घेतो त्याला भाव मिळाला पाहिजे, त्याला चांगलं उत्पादन मिळालं पाहिजे, परंतु त्याच्याकरता त्याच्या शिवारामध्ये पाणी गेलं पाहिजे. आणि म्हणून साळिंबा उपसा सिंचन योजना 6000 हेक्टरची, 6000 हेक्टर म्हणजे जवळपास 15,000 एकराची ही योजना होण्याच्या करता त्यांनी प्रयत्न केला. अजून इथले प्रश्न सोडवण्याच्या करता त्यांचा सतत प्रयत्न चाललेला आहे. आणि त्याच्यावर ही सगळी विकासाची कामं करत असताना इथले काही रस्त्यांचे प्रश्न पण आत्ता ते मला सांगत होते की दादा, नॅशनल हायवेच्या निमित्तानं रस्त्यांचे प्रश्न मार्गी लागतायत, परंतु ॲन्युटीच्या निमित्तानं, हॅमच्या निमित्तानं, राज्यमार्गाच्या निमित्तानं, केंद्र राज्याच्या बजेटच्या निमित्तानं, सेंट्रल रोड फंड CRF ह्या निमित्तानं आमचे अजून प्रश्न सुटले पाहिजेत. प्रश्न सतत वाढतच असतात. किती कामं झाली तर नवीन कामं लोक देत असतात आणि ते सोडवण्याचं काम लोकप्रतिनिधी या नात्याने सर्वांना करावं लागतंय. ते काम अतिशय मजबूतीनं आमचे प्रकाशदादा सोळंकी आणि त्यांचे सगळे जीवाभावाचे सहकारी हे करतायत. मित्रांनो, एकंदरीतच आम्ही नेहमी महाराष्ट्रामध्ये फिरत असताना सगळ्यांना सांगतो की बाबा, हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. ह्याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदांनी पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्षे राहत आलेले आहेत. हिंदवी स्वराज्याची स्थापना केली तेव्हाही 18 पगड जाती 12 बलुतेदारांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये अतिशय तरुण वयामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्याकडे ती जबाबदारी आली. एकही लढाई न हरलेला जर या जगामध्ये कोण राजा होऊन गेला तर ते आपले छत्रपती संभाजी महाराज होऊन गेले. आज त्यांचं वडू आणि तुळापूरला एवढं भव्य आणि दिव्य स्मारक, तरुण पिढीला अभिमान वाटावा. तरुणांचं रक्त त्यांचा इतिहास ऐकल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्या अंगावर शहारे निर्माण व्हावेत अशा प्रकारचा महाराजांचा इतिहास. राजमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, रमाई माता, त्याच्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहीर अण्णाभाऊ साठे, मौलाना आझाद, ह्या सगळ्या महापुरुषांच्या मुळं आज आपण राज्यामध्ये एक वेगळ्या विचारांनी पुढे चाललेलो आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं बेरजेचं राजकारण, सुसंस्कृत महाराष्ट्राचं राजकारण, त्यामध्ये सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं समाजकारण, राजकारण ही भूमिका घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे. काय राजकीय स्थित्यंतर घडली, ह्याही माझ्या बीड जिल्ह्याला वेगळा इतिहास आहे. माझ्या मराठवाड्याला साधू संतांची भूमी म्हणून ओळखलं जातं. त्यांचे आशीर्वाद, त्यांची पुण्याई आपल्याला सगळ्यांना मिळालेली आहे.